खंडेराया झाली माझी दैना दैना गे, तिच्या विना जीव माझा राहिना. आरा रा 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 रा, अवघड झालंय. आय ना हाय असा पसारा हाय असा जाग्यावर सोडलाय आणि गेली मामा आहे तिकडं. नाही तसंही मामाला पोरगी आहे. शेवटी आयला तर जाताना मी रात्री सांगितलंय की बघ काय होतंय ते, मामाने पोरगी दिली तर बरं आहे, नाहीतर मला काय आयुष्यभर भांडीच घासायला लागते ना अशी. आणि तसंही भाड्यानं भाड्याची गाडी घेतली बाडोत्री, भरपूर माणसं सांगत्यान म्हणून गाड्या घेतल्या त्या, पण एक भाडं पण येना, काय अवघडच झालंय. बरं जाऊ द्या, भांडे तरी घासून घेतो. नव आईनं पसारा ठेवलाय, घेतो भांडे तरी घासून. सुटला माझा पदर बाय मी नव्हते भानात, आता वेळ आली या माझ्यावर भांडी घासायची ग. आता काय कशी घासायची मला अजूनच माहित नाही की ग. सुटला माझा पदर बाय मी नव्हते भानात, भांडी घासायची वेळ आता आली माझ्यावर. सुटला माझा पदर बाय मी नव्हते भानात, भांडी घासायची वेळ आता आली माझ्यावर. आता काय करणार, आईने भांडे टाकल्यात म्हणल्यावर घासणं तर भागच आहे. तस अजून एक गणगवण झालीच पाहिजे आपली. तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है, तुम्हें अपना बनाने की कसम खाई है. तसंही आपल्याला गाणी ऐकून ऐकून आयुष्य गेलं, पण एक गाणं काय पाठ झालं नाही. चालायचं आता एवढं तेवढं. आपण शाळेत तर कुठं हुशार होतो तेव्हा म्हणून गाणी आता पाठ होते नाही. पण कसं आहे, एखादं कोण आलं कोणी ऐकलं हे गाणी एवढे दर्दभरे म्हणतोय म्हणल्यावर अवघड होय. स्वच्छ करून घेतो भांडी, स्वच्छता चांगली पाहिजे. माणसं खात्यात, माणसाने स्वच्छता बघितली की माणूस पळत आलं पाहिजे आपल्यापर्यंत.
आणि तसं हे आता सरकारने भरपूर ऍडव्हर्टाईज काढले ते भांडी घासण्यासाठी, परत न केमिकल भरपूर काही गोष्टी काढल्या त्या, त्याच्यामुळे स्वच्छता ही लय आपली महत्वाची आहे. कसं आहे, चाकतंय का नाही? बाया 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 बाया, माझा चेहरा दिसतोय का ह्यात? दिसतोय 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 का? सोनालीचा दिसतोय ह्यात? नाही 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 नाही. आता कसं आहे ते आपल्याला विसरून गेली, मोठी माणसं आहे ती शेवटी, काय करणार. आईनं टाकलाय पसारा सगळा आणि गेली बॅग भरून मामाकड. कधी ना गावल्यावानी केलं आणि गंगेला मिळालं, असं काम आहे, काय करणार. तसंही प्रयत्न चाललाय माझा पोरगी बघायचं, पण काय पोरगी द्यायचं म्हणलं की मामा नकारच देतोय. आणि तसंही एखाद दिवशी मग आणलीच पळवून तर काय हो तर म्हणून ना. जाऊ दे, कसं आहे, आई वडिलांच्या पुढं आपण कधीच पुढं जायचं नाही, एवढं माझं तत्व आहे. मग किती वेळ आपल्या वाईट येऊन दे, नाही का भलं गावाने पोरगी नाही का देणार कोणी, पण आपण आपल्या संसाराला जपायचं. संस्कार आहेत तर दुनियादारी.
आईनं तर काय कॉर्नरला सोडलंय हा. आता काय जाते एकटी चालत. हॉटेलवर तर कोण पण दिसाना, कानबार पण दिसाना झालेत. कोण हाय का नाही? ओ कोण हाय का? ओ मावशी, कोण येईना पण झाले, बघते जाऊन.
हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलतोय. झाली या दैना झोपच येना.
कोण हाय का नाही? कोण हाय का? कोण हाय का नाही? नुसतंच उघडं करून ठेवलंय हॉटेल. कुठे गेलेत सगळे काय माहित.
सोनाली चालेल दिसते, सोनालीचाच आवाज आहे, बरोबर आहे.
होय ओ मावशी, कोण आहे तुम्ही?
अहो मावशी नाही की हो,
मग कोण आहे तुम्ही? तर त्यांच्या आई दिसत नाही.
मी सूरजची बायको, मी सूरजची बायको आहे.
सूरजची बायको?
हो,
कधी लग्न झालं?
2 महिन्यापूर्वी
होय.
आख्या गावाला आमंत्रण दिलं, तुम्हाला नाही का हो दिलं?
आम्हाला नाही दिलं आमंत्रण.
तरी माझा बाप म्हणत होता नवरदेवाने वरडा का गाव आणलं या,
होय. आणि सूरज कुठे गेलाय?
गेलाय पावाच्या लाद्या आणाय.
होय.
बोला की काय पाहिलंय तुम्हाला?
काय नाही, असं चाललंय.
हो का, बरं बसा बसा.
हा. बर. काय तुला सांगू, तुला नाही मलाच फसवलंय किरडीवाल्याने. म्हणला बंगला घेतो, गाड्या घेतो, डाळिंबीची बाग घेतो, हा, सगळं करतो, फिरायला नेतो, आणि काय केलं पण नाही. करून बसलाय लग्न आणि सांगितलं पण नाही. येऊ दे तुला, दाखवतेच आता कसं असतं ते. मावशी, ओ मावशी, मावशी गेले वाटतं कुठं निघून. करून तो करून केली सुरजाने बायको म्हातारी आणि ती पण गेली निघून कुठं काय माहित, बोंबलत कुठं गेली काय माहिती.
सोनाली आली म्हणल्यावर कसं आहे, एक नंबर झंकी पंकी झालं पाहिजे लाईक काम आपलं. सोन्याची बावली आली जमन्या. काम एक नंबर झालं पाहिजे, जंकी पंकीच कार्यक्रम झाला. आईला सोनाली आली दिसतीया. वा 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 वा. अयो, डोळे झाकून आल्यामुळे दिसला नाही खांब पुढचा. सोनाली आज इकडे कश अग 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 ऐकून ऐक अग अग ऐकून घे, ऐकून घे, अग अग अगं 2 मिनिटं ऐकून ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, येड्यावानी करू नको.
तुला काय अक्कल आहे का? आहे का अक्कल? अक्कल आहे? अक्कल आहे का नाही? कळतं का नाही? लग्न केलं सांगितलं नाही, मला फसवलं. हा,
बस इथं बस बस, सगळी स्टोरी सांगतो तुला. माझा बाप काय म्हणत होता, तुला अक्कल नाही, एक गुंठा घेऊ शकत नाही. मग म्हणलं तुम्हाला अक्कल असले तर आपण घेऊ दोघांच्या अकलीनं. तर म्हणला बाप काय म्हणला माहित आहे का, म्हणला चल एका जाग्यावर स्थळ आहे, त्या पोरीला 5 एकर आहे आणि एकोणती एकच आहे, जाऊ बघायला.
मग 5 एकर साठी लग्न केलंय, माझ्याकडे काय 5 एकर 10 एकर दिली असती.
अगं बरोबर आहे, तो मोठ्यांची आम्ही बारक्यांचं कशी लेवल बसणार सांग बर.
मग माझ्यावर प्रेम कशाला केलंस?
अगं प्रेम कसं केलं माहित आहे का मला, काय माहित तू गावाला गेली का कुठे गेली का काय कळणार मला. तुझा फोन नाही काय नाही, साधा मेसेज सुद्धा नाही एक. हा
तुला कळतं का नाही? मग लग्न करून आलायस.
अगं लग्न नाही ग, थांब बरं, थांब 2 मिनिट. अगं काय सांगायचं तुला,
करून करून करायची चांगली करायची ना, केली म्हातारी बायको.
तू तिला काय बोलू नको, मी तुला एका भाषा सांगतोय, गप काय खायचंय ते खा माझ्या बसने.
काय केली बायको असली, करून केली म्हातारी थिरडी.
तू थेरडी म्हणू नको, तुझ्यापेक्षा 10 पटीनं ते पोरगी चांगली आहे, माहित आहे का? का रडती? काय झालंय तुला रडायला? माझं लग्न झालंय, उलट आनंद तू साजरा केला पाहिलाय
डोंबलाचा आनंद साजरा करतात का?
का?
मला फसवलं असून काय?
काय फसवलं तुला? हा आता तसे माझ्या मनात तर तुझ्या मस्त भावना होत्या, पण तुझ्या मनात भावना माझ्याबद्दल काहीच नव्हत्या, मग मी काय करणार सांग बर?
कोण म्हणलं तसं काय?
मग होत्या का भावना सांग बर?
होते की. मग तुला दम निघाला नाही, लगेच लग्न करून आलाय.
करायला लागते, एकाचं दोन हात झालंच पाहिलं तर कुठवर मी एका हाताने काय करू?
मग काय होतेल की का होताना राहते वे.
हो का? असं म्हणण्यात अर्थ नसतो. तुला माहित आहे ना, आज 30-30 40-40 वय झाले तर पोरांचे लग्न होईना, ते 10-10 एकर असून सुद्धा उपयोगाचं काय नाही. तसं काय ना, गुंठा नसताना एवढं लग्न झालं ते नशीब म्हणायचं ना.
होय.
मग
भरपूर गबाळ दिला असेल बाप.
आता काय सांगायचं, फ्रीज दिला, कुकर दिला, भांडे कुंडे दिले, बेड दिला. बेड तर एवढा मोठा दिला की काय तुला सांगायची गोष्टच नाही. कमीत कमी 4-5 माणसं झोपत्याना असा बेड दिलाय.
होय.
हा.
चांगलं झालं की.
मग पण तसंही आम्ही दोघंच असतो बरं का, दुसरं कोण नाही तिथं. काय सांगायचं, माझे बाय लका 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 सकाळ सकाळ उठल्या उठल्या गरम पाणी, अंगाला साबण देते, ती पण इतका भारीतला देते, मोती साबण, अंगाचा नुसता वास. वरन उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर डायरेक्ट चहा हातात, चहा झाला की नाश्ता, नाश्ता झाला की लगेच गाडीची चावी हातात. तसं तू केलं असतं का?
काय ती करून केली थिरडी, काय नाव तिचं, लताबाई कुठे गेली?
तू थेरडी म्हणू नको, चांगलं नाव घे, नाहीतर माझं आणि तुझं हितच जुपन, परत म्हणशीन सांगितलं नाही म्हणून.
काय करणार आहे? जा कर, काय करते.
काय करणार नाही, तू आजची काकीची पोरगी आहे, पण मला माहित नाही आता तुझं माझं काय राहिलं नाही नातं, त्याच्यामुळे तू गबस, जास्त काय तिच्या बाबतीत बोलू नको.
नाही राहिलं तर राहू दे, चल जा.
हा.
जाते मी, तुझं राहू दे.
अग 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 बस, अग बस, या ठिकाणी काय करते तू?
सोड.
तुला काय आकलीचा भाग बी काय करणार नाही?
आता हाय की तुझी बायको, माझी काय गरज आहे तुला?
माझी गरज नाही, ती आहे आज बसलेली, बसू दे की आज शांत. कशाला तू पण लगेच वाय वाय करून जाते घराकडे लगेच. आणि तसंही बरं झालं, कुठं सोडलेलं तुझ्या आईनं?
सोडलेलं कॉर्नरला.
होय, कशाला ग बाड्या बाड्या बाता नुसतं? हा, ते माणसं उगाच म्हणते बाड्या बाड्या बातान डोंगण खातंय लाता, असं चाललंय तुमची गत.
काय झालंय तेव्हा?
नुसता मोठेपणा दाखवायचा आणि आता नंतर मी 4 चाकीत आले आणि 2 चाकीवर आले आणि येताना आली चालत.
मग चाललं म्हणून काय झालं, व्यायाम होतो तेवढाच. काय गाडीवर हिंडावं असं काय नियम आहे का?
<laughs> शेवटी कसं असतं माहित आहे का, माणूस लायकीवरच येत. शेवटी चालत आलं तरी म्हणणार मी 4 चाकीनं आलती.
मग आलतेच.
काय आलती सांगती या?
तुझ्याकडे चार चाकी तरी आहे का?
नाही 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 नाही.
दुसऱ्याच्या गाडीवर चालवतोयस की.
हो, आम्हाला मोठेपणा सांगायची काहीच सवय नाही. आम्ही गरीब ते गरीबच, आमचे सायकल ते आमची लक्ष्मीच आहे.
मग आमची पण लक्ष्मी आहे आमची गाडी.
हो हाय हाय, लय लक्ष्मी हो, माहित आहे की. आली चालत तिथनं थुतार वर करत आणि सांगायला लागली आली मी 4 चाकीनं.
मग काय चालत येऊ नाही काय माणसानं, काय गाडीतच हिंडलं पाहिजे?
आणि कशाला ग तुम्ही मोठेपणा सांगता गावात, माझ्या 4 चाकी आहे त्या, माझं ह्या आहे ना, आम्हाला रान एवढं आहे, कशा सांगते मोठेपणा?
मग हायतच हायतच ना, तुझं काय जातंय त्यात?
काय सुद्धा नाही. तसं एखादा पोरगा तुला बघायला आला ना, तुझ्या अंगातली मस्ती आहे नाही अशी उतरावली पाहिजे ना तिने, तेव्हा कण तुला काय असतं ना काय.
हो, त्याला यायला पाहिजे बाप, मस्ती उतराय.
बाप नाही, बाप पण येणार नाही पण येणार, पोरगा पण संगच येणार. पण कसं आहे, पोरींना आजकाल लय मस्ती असते ना अंगात, माझ्या घरी हे आहे, माझ्या घरी ते आहे, बरोबर आहे ना?
हो तर
काय हो?
झालं का तुझं आता?
हो झालं, महाभारत झालं. काय म्हणते मग आणि?
काय नाही. कसली पावडर लावून आलाय?
पावडर इतकी लागली का ग मला?
मग तर तोंडाला थापून आलाय की.
अगं काय सांगायचं, मागाशी गिरायक आलत, ते हात पुसत पुसत लागला, हात वाय झाडला आणि तोंडावरून फिरवला, ते अख्खे बेसन पीठच लागलं त्यातलं सगळं.
अख्खं थोबाड भरलंय की.
थोबाड भरलंय व्हय?
मग.
बरं बरं, चालतंय चालतंय, असू दे. तसं आता बायको आत आहे, तिला बोलावले असते, पण तू आली इथं परत ना आगीत त्याला बेला वतलं तर लय मोठी गोष्ट होईल.
हो, जाईल निघून बोजा बिस्तार बांधून.
मग गेली मग गाबा गुंडवून तर परत भेटायची पण नाही, आणि तू तर काय थोडीच येणार आहे माझ्यापाशी परत ना.
हो, आता कशाला गरज आहे, ते एक आहे ना ते सांभाळा नीट.
नाही ना गरज एक. बरं बरं, चालतंय चालतंय, सांभाळतो. काय म्हणते मग आणि?
काय नाही, निवांतच आलते अशी सहज.
होय, आणि कस काय एका एक इकडं तोंड वाळवलं तुझं?
हम्म. आता म्हणलं हॉटेल टाकलंय नाथाची पंढरी, बघावं कोण आहे का नाही काय.
बरं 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 बरं, तसंही बरं झालं आता गिराईक नाही काय नाही, आपल्या दोघाला बोलाय तरी गावलं, नाही तर मी तिथं तू इथं कसं आपल्याला बोलणं होणार?
आता काय बोलायचं, लग्न केलंयस काय बोलणार आहे डोंबाल.
आता काय नाहीच की प्रेमाच्या गोष्टी तर गेल्या उडतच सगळ्या, पण आता बोलणं तर एवढं तेवढं होतच की, आता शेवटी आपण फ्रेंड आहे, बोललं तर पाहिलं ना.
हो, राहू दे आता, तुझं लय झालं गाराणं, जाते मी.
जा जा जा, निघ.
जाते मी.
तुला पण लय अंगात मस्ती आली या. ऐकून घ्यायचं नाही काय नाही काय नाही, जा जा, आणि येऊ नको परत हॉटेलवर.
नाही येत.
जा. लय अवघड आहे पोरींचं बाबा, स्वतःला शाने समजणारे असते ते भरपूर ह्या.